आता लग्नाला जायची तयारी चालू झालेली आहे. आता साडेबाराचं लग्न आहे, बारा पाच. आणि मी अशी रेड कलरचा साडी घातलेली आहे, असा लुक केलेला आहे माझा. इथून पुढं राजनंदिनीची एंट्री झाली आणि डेकोरेशन खूप छान सुंदर केलं होतं, मस्तच केलं होतं. आणि इन थोडा वेळ लागला आणि आता माहीत नवीन पद्धतीमध्ये मस्त छान असं एंट्रीचं हे केलेलं आहे. आणि रा राजनंदिनी खूप सुंदर दिसत होती. पिस्ता कलरची तिची साडी होती ग्रीन कलरमध्ये आणि खूपच छान. लोक खूप
चिरंजीवी सौभाग्य कांक्षिणी राजनंदिनी यांचा देखील शाही पद्धतीने आजच्या या महासैनिक दरबार हॉलमध्ये शाही पद्धतीने आगमन सोहळा या ठिकाणी पार पडत आहे.
इथं नवीन बँड बाजा सह तिचं तिचं स्वागत करण्यात आलं आणि स्टेजवर ह्या इथं नवरीला बोलवलं गेलं आणि तिचं राजनंदिनी म्हणजे खूप म्हणतात ना, योगायोग असतो नाती जुळण्याचा आणि तो योग तिचा आला. ते बरेच दिवस ताई बघत होत्या स्थळ म लग्ना तिचं क म्हणजे ठरण्यासाठी, पण जेव्हा आपला योग असतो तेव्हाच ते जुळतं आणि ह्या जुळ देवाच्या देवाघरातूनच जुळून येतात जोडी हे म्हण.
एम एच पन्नास
जवळचं पण गाडी.
एम एच पन्नास बावीस झिरो दोन. पार्किंगमध्ये गाडी आहे.